बऱ्याच लोकांना आपली कुलदेवी कुठली आहे हेच माहीत नसतं. तर कुलदेवी माहीत नसेल तर काय करता येईल आणि कुलदेवी माहीत नसल्यामुळे आपल्या आयुष्यात किती संकटं येतात. कुलदेवी माहीत असणं, तिची अमुक एक वेळेस सेवा करणं, नवरात्रीमध्ये देवी आईची आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे किती महत्त्वाचं आहे, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजकाल आपण बघितलं असेल बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवी माहीत नसेल आणि बरेचसे लोक जे आहेत ते कुलदेवी माहीत नसल्यामुळे कुलदेवीची काही सेवाच करत नाही, तिला ओटी वगैरे या त्या गोष्टी तर फार लांबची गोष्ट आहे. पण कुलदेवीची जर आपण सेवा केली नाही तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप मोठ्या अडचणींना, समस्यांना सा सामोरं जावं लागतं. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की त्याचं कारण हे आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. बघा, लग्न लग्न न जमणं, मूलबाळ न होणं, कधी कधी मूलबाळ मूलबाळ जन्माला येतं पण त्याला काहीतरी व्याधी असतात, अपंग, ऐकू न येणे, काहीतरी डोळ्यांना दिसणं न दिसणे या गोष्टी. त्यानंतर करिअरमध्ये सक्सेस न मिळणं, खूप कष्ट करूनसुद्धा पाहिजे तेवढं यश न मिळणं, नवरा बायकोचं न जमणं, सततचे प्रॉब्लेम, घरामध्ये सतत आजारपण, या सगळ्या गोष्टींच्या मागे कारण असतं कुलदेवीची अवकृपा, पितरांची सेवा न होणं, ह्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. कुटुंबामध्ये अपघात, अकाली मृत्यू, काहीतरी घोटाळा होणं, संपत्तीची हानी होणं, प्रगतीचा अभाव, त्यानंतर कायद्या कायद्याच्या काही समस्या, मुलं वाईट मार्गाला लागणं, कुटुंबातील सदस्यांमध्ये नेहमी वाद होणं, अशा अजून इतक्या अडचणी, दुःख, संकट आहे की ज्यामागे कुलदेवीची सेवा न होण्यामागचं हे कारण आहे. सुरुवातीच्या काळामध्ये कुटुंबामध्ये कोणत्याही अडचणी येत नाही, अगदी छान मस्त चाललेलं असतं, कारण आपल्या पूर्वजांनी काही पुण्य कमवून ठेवलेलं असतं. तर त्यांनी केलेली सेवा, त्यांनी कुलदेवीची केलेली सेवा ही आपल्या पण कामीमध्ये कामामध्ये येत असते. परंतु कुलदेवीचं रक्षण तोपर्यंतच असतं जोपर्यंत त्या सेवेचा प्रभाव असतो. मग अमुक एक वर्षांनंतर, तीन चार वर्षानंतर, पाच सहा वर्षानंतर अडचणी, समस्या याला सुरुवात होते. याचं कारण एकच आहे की नियमितपणे कुलदेवीची आपण सेवा नाही करत. ज्या दिवसांमध्ये नियमित पूजा केली पाहिजे त्या दिवसांमध्ये सुद्धा कुलदेवीची सेवा होत नसेल तर मग आपल्याला असे संकट शंभर टक्के येतात. जर योग्य वेळी योग्य आपण ती सेवा देवी आईसाठी केली तर आपल्याला कुलदेवीचं संरक्षण कवच आपल्याभोवती तयार होतं, आपल्या कुटुंबाभोवती तयार होतं आणि देवी आई ही आपली आई असते. आई आपल्या लेकराची काळजी घेतेच. म्हणून बघा, लक्षात ठेवा, कुलदेवता हे एक रक्षाचक्रक आपल्या भोवती तयार करत असतं. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटांपासून, अडचणींपासून ते वाचवत असतं. आपल्याला प्रत्येक दुःखामध्ये त्या दुःखातून बाहेर पडण्याची ताकद देत असतं. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून आपल्याला संरक्षण मिळतं. ऐक्य आपल्यामध्ये राहतं, आध्यात्मिक आणि धार्मिक आपली प्रगती होते, शांतता, समृद्धी राहते. त्यानंतर आपल्या घराचं सगळं काही कल्याण होण्यासाठी आपल्याला कुलदेवी माहीत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आजकाल बऱ्याच लोकांना कुलदेवी माहीत नसते, त्याचं कारण काय बघा, विभक्त कुटुंब म्हणजे पूर्वी कसे लोक एकत्र राहायचे, मोठं कुटुंब असायचं, त्यामुळे मोठ्या माणसांकडून आपल्याला कळायचं की आपली कुलदेवी ही आहे. आजकाल ब नोकरीमुळे वगैरे वेगवेगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये किंवा देशाच्या बाहेर कुटुंब जे आहे ते विस्तारले आहे. कुटुंबातील सर्व सर्वात ज्येष्ठ जे असतात त्यांचा मृत्यू झाल्यानंतर आपल्याला ही माहिती देणारं कोणी नसतं. मग त्यामुळे या माहितीच्या अभावी असं कुटुंब जे आहे वेगवेगळे झाल्यामुळे आपल्याला कुलदेवी काय आहे हे माहीत नसतं. आणि मातृभूमीपासून दूर राहणाऱ्यांची शक्यतो त्यांच्या बाबतीत असं घड घडतं की त्यांना आपली कुलदेवी माहीत नसते आणि त्यामुळे मग असे प्रकार जे आहे ते आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आता कुलदेवी म्हणजे आपली आई असते, तिची फक्त एवढीच इच्छा असते की आपल्या लेकराने आपली सेवा करावी. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा साडेतीन शक्तिपीठं आहेत. तर कुळ कुळदेव आणि कुलदेवी हे वेगवेगळे असतात. कुळदेव जसे की ज्योतिबा, खंडोबा, भैरोबा हे कुळदेव असतात आणि कुलदेवी म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि राजराजेश्वरी. महाकाली म्हणजे माहूरची देवी आहे. त्यानंतर महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, महासरस्वती म्हणजे तुळजाभवानी माता आणि राज राजेश्वरी म्हणजे आपले वणी वणीची सप्तशृंगी माता. तर यापैकी एक आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करायचा असतो, म्हणजे देवीच्या मूळ स्थळी जाऊन देवीला खणा नारळाने ओटी भरायची असते. आता आमची कुलदेवी जी आहे ती तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. तर आम्ही तिथे जाऊन दरवर्षी देवीचा कुलाचार मानसन्मान करत असतो. हे बघा, देव कधीच म्हणत नाही की मला भेटायला तुम्ही इथेच या, पण काही काही गोष्टी केल्याने आपल्यालाच त्या गोष्टींचा फायदा असतो. तर त्यामुळे तुमच्याकडून कुलदेवीची सेवा जी आहे, मानसन्मान हा झालाच पाहिजे. आणि समजा कुलदेवीची सेवा करणं शक्य नसेल तर निदान कुलदेवीची बहीण बघा, आता ह्या ज्या देवी मी सांगितल्या तर आपण बघा मावशी, मावशी आपल्याला आईप्रमाणेच असते, तर कमीत कमी मावशीची तरी सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. म्हणजे मी मला म्हणायचं काय की तुम्ही त्या देवीची सेवा जी आहे ती तुम्हाला तिथे जाऊन शक्य नसेल तर कमीत कमी बाकीचे जे, आता समजा आमची तुळजापूरची तुळजाभवानी माता, नाशिकपासून तुळजापूर जवळपास सात ते आठ तास लागतात, मला ते शक्य नाही, तर आम्हाला वणी इथून जवळ आहे, तर मी कमीत कमी वणीला सप्तशृंगी मातेला सुद्धा जाऊ शकते, हे मला सांगायचं आहे. तर बघा, कुलदेवीची सेवा करणं खूप गरजेचं आहे, हे मला तुम्हाला सांगणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं वाटतंय. तुम्ही किती पण पारायण वगैरे सगळं करताय पण कुलदेवीची सेवा करत नाही तर मग अडचणी येतात. संपूर्ण वर्षामध्ये चार नवरात्र येतात, दोन गुप्त नवरात्र असतात, तर एक चैत्र नवरात्र आपण करतो आणि दुसरं म्हणजे आत्ता येणारं शारदीय नवरात्र. आणि बघा, ग्रामदैवत हे वेगळे असतात. ग्रामदैवत म्हणजे त्या गावाची ती देवता असते आणि कुलदेवी वेगळी असते. यात पण बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे. तर कुलदेवी आपली वेगळी असते आणि ग्रामदैवत वेगळं असतं. आणि बघा, याआधी तुम्ही कुलदेवीची सेवा केली नसेल तर या नऊ दिवसांमध्ये नक्की करा. आता कुलदेवी माहीत नसेल तर काय करायचं, तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे बघा, रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. एक माळ रोज जप करायचा आहे. मग काही दिवसातच काही घटना घडून आपल्याला आपली कुलदेवी काय आहे हे आपल्याला कळतं. काही अशाच आपल्यासोबत घटना घडतात, काही आपल्याला एक तर स्वप्नामध्ये येतात. तुम्हाला बघा आता प्रश्न पडेल की कसं काय कळेल, तर बघा रोज हा जप केल्यामुळे मनोभावे तुम्ही जप करा, खऱ्या श्रद्धेने तुम्ही हे केलं तर काही ना काही असं तुमच्या बाबतीत घडतं की आपल्या घरी कोणीतरी येऊन जातं, आपले कोणीतरी अन म्हणजे खूप कधीचे पाहुणे कोणी आपले जे कुळातले असतील ते कधीतरी येतात आणि ते आपल्याला काहीतरी विषां विषयांमध्ये सांगून जातात की आपली ही कुलदेवी वगैरे आहे असं तसं, किंवा आम्ही जाऊन आलो आपल्या कुलदेवीला वगैरे, असा काहीतरी विषय निघतो, किंवा आपल्याला स्वप्नामध्ये काहीतरी स्वप्न पडतं. तर असे काहीतरी घटना घडतात की ज्यामुळे आपल्याला कुलदेवी कळते. त्यानंतर आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय तुम्हाला सलग येणाऱ्या तीन शुक्रवारी करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे. काय करायचं आहे, अकरा नागिनीचे म्हणजे विड्याची पानं घ्यायची आहे, त्या प्रत्येक पानावर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे. ठीक आहे, अकरा पानं ठेवायची आहे, त्या प्रत्येकावर एक एक सुपारी ठेवायची आहे. आता या अकरा सुपारी मांडताना तुम्हाला पहिली जी सुपारी आहे ती तुम्हाला श्री गणेशाच्या नावाने ती सुपारी तुम्हाला मांडायची आहे आणि बाकीच्या ज्या दुसरी सुपारी जी आहे ती कुलदेवीच्या तुम्हाला नावाने मांडायची आहे. तर कुलदेवता तर आपल्याला माहीत नाही आहे, फक्त कुलदेवताच्या नावाने तुम्हाला ठेवायची आहे. तिसरी सुपारी ही कुलपुरुषाच्या नावाने, चौथी सुपारी ही वास्तुपुरुषाच्या नावाने, पाचवी सुपारी ही वास्तुदेवतेच्या नावाने आणि उरलेले उरलेल्या सहा सुपाऱ्या त्या तुम्हाला कुलदेवतेच्या नावाने ठेवायच्या आहे. अशा प्रकारे मांडणी केल्यानंतर या प्रत्येक विड्याच्या पानाला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्हाला साखर गोड काहीतरी तुम्ही ठेवू शकता, दूध साखर वगैरे असं पण ठेवू शकता. तर अशी ही पूजा मांडायची आहे दर शुक्रवारी, म्हणजे क सलग तीन शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. दुसऱ्या शुक्रवारी पण तुम्हाला अशाच प्रकारे पूजा करायची आहे. आणि बघा तिसऱ्या शुक्रवारी, शेवटच्या शुक्रवारी एखाद्या सवाष्ण स्त्रीला तुम्ही घरी बोलून त्या स्त्रीला काहीतरी तुम्ही बघा हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आहे, तिची ओटी भरायची आहे आणि त्या स्त्रीला तुम्ही दूध साखर वगैरे काहीतरी तुम्ही चहा वगैरे असं काहीतरी प्यायला द्या किंवा तुम्ही एक फळ द्या. आणि यासोबतच तुम्हाला तिसऱ्या शुक्रवारी तुमचे कोणी भाऊ बंधकीतले असतील तर त्यांना तुम्हाला घरी आमंत्रित करायचं आहे आणि ज्या प्रकारे तुम्ही पूजा केली तिसऱ्या शुक्रवारी पण तशीच पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघा तुमच्या बाबतीत अशी काही घटना घडेल की ज्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी काय आहे ते कळेल. तुम्हाला बघा तुमच्या कुळातलंच कोणीतरी सांगेल किंवा तुम्ही काहीतरी तुम्हाला संकेत मिळतील की ज्यामुळे तुम्हाला जाणवेल, पण याच्याकडे तुम्हाला थोडं लक्ष ठेवायचं आहे. तर त्या प्रकारेच मी जसं तुम्हाला सांगितलं, स्वप्नामध्ये तुम्हाला कुठलं तरी मंदिर वगैरे येईल, कुठल्या तरी देवीचं तुम्हाला स्वप्नामध्ये दिसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला कुलदेवी काय आहे याचा काही ना काही संकेत तुम्हाला मिळेल किंवा कोणीतरी सांगेल की आत्ता मी इकडे जाऊन आलो, तिकडे जाऊन आलो. तर अशा काही गोष्टी तुम्हाला तुमच्या बाबतीत घडतील. यानंतर अजून एक याला पर्याय म्हणजे तुमचे जे भाऊबंदकी आहे म्हणजे नातेवाईक आहे ज्यांचं तुमचं सेम आडवा आडनाव आहे, तुमचे सख्खे भाऊ किंवा तुमचे चुलते काका वगैरे, मिस्टरांचे मिस्टरांचे काका वगैरे, तर त्यांना तुम्ही भेटण्याचा प्रयत्न करा, काहीतरी तुम्हाला कळेल. हे बघा तुमची मनापासून इच्छा असेल ना तर तुमची देवी आई तुमच्यापासून दूर नाही, तिला आपल्या मुलांपर्यंत पोचायला आवडतं. तर त्यामुळे तुम्ही फक्त मनोभावे सेवा करा, मनोभावे तुम्ही सगळं केलं ना तर नक्कीच देवी आई तुम्हाला दर्शन देईल. या देवीच्या नवरात्रीच्या सात आठ दिवसात तर तुम्हाला शंभर टक्के मग तुमची देवी काय आहे, कुलदेवी काय आहे हे नक्की कळेल. बघा आत्तापर्यंत तुम्हाला जमलं नसेल तर नक्की तुम्ही या गोष्टी करा. याशिवाय अजून गोष्ट म्हणजे आपले स्वामी समर्थ केंद्रांमध्ये, मठामध्ये तुम्हाला दर गुरुवारी प्रश्नोत्तर असतात, तर तिथे जाऊन तुम्ही सांगा की आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही, तर ते सुद्धा तुम्हाला मदत करतील. कारण तिथे दर गुरुवारी अशा प्रश्नोत्तर जे आहे तर ते घेतले जातात. किंवा तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला, तुम्ही महाराजांना प्रार्थना करा की हे महाराज, मला असे काहीतरी संकेत द्या की आमची कुलदेवी काय आहे ते मला कळलं पाहिजे. तुम्ही बघा, देवीला प्रार्थना करा. कुलाचार करणं कारण हे खूप गरजेचं आहे. आपली कुलदेवी माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये सगळं सुखसोयीचं होण्यासाठी या गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या आहेत आणि हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे आहे, हे आपल्याला आपल्या कुलदेवीलाच द्यायचे आहे. आता बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की कुलदेवीची सेवा केल्यामुळे काय काय फायदे होतात, याशिवाय कुलदेवी माहीत नसली, सेवा केली गेली नाही तर काय काय आपल्याला अडचणी येतात, दुःख येतात, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून कृपया विनंती करून आपली कुलदेवी माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. कुलदेवीचा शोध घेऊन तुम्ही त्या कुलदेवीचा सेवा करा, करून बघा. यावर्षी तुम्ही आत्तापर्यंत केली नसेल तर यावर्षी नक्की का ट्राय करा. सेवा कशी करायची, काय करायची याबद्दलचे अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. कारण बघा, हे जर तुम्ही काम केले ना तर यामुळे तुमचंच भलं होणार आहे. आणि बघा, संपूर्ण मग आयुष्य आपल्याला सुखकर होण्यासाठी, कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी कुलदेवी माहीत असणं आणि तिची सेवा करणं, तिचा मानसन्मान करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर कशी ओळखायची कुलदेवी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.